मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, NAAC reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्याच्या मलकापूर शहरामध्ये अतिक्रमणानं त्रस्त होऊन केलेले अतिक्रमण काढण्यासाठी बोहरा समाज ट्रस्टनं नुकतीच तक्रार दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मलकापूर शहरात बुलढाणा रोड लगतच बोहरा समाजाचं कब्रस्तान आहे. पूर्वी ते मलकापूर शहराच्या बाहेर वाटायचं, परंतु मागील काही वर्षात शहराचा विस्तार होत गेल्यानं ते कब्रस्ताना पलीकडेही लांबपर्यंत वस्ती झाली आहे. त्यामुळे या रस्त्यावर वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. वस्ती वाढल्यानं बरेच छोटे दुकानदार या रस्त्यावर आपला व्यवसाय चालवत आहे. कोरोना काळापासून या रस्त्यावर दुकानदार जास्त प्रमाणात वाढले आहेत. मात्र काही दुकानदारांनी बोहरा समाज कब्रस्तानाच्या बाजूच्या जागेवर अतिक्रमण केले असून त्याचा त्रास बोहरा समाजाच्या अंत्यविधींच्या वेळी वारंवार होत असल्याची तक्रार बोहरा समाजाच्या वतीनं देण्यात आली आहे. या तक्रारीमध्ये कब्रस्तानाच्या वापराच्या जागेत आणि गेटसमोर काही लोकांनी अतिक्रमण केलं असून त्यामुळे आम्हास आमच्या समाजातील अंत्यसंस्कार करतेवेळी त्रास होत असल्याचं नमूद केलंय.
दोन्ही गेट समोरील अतिक्रमणामुळे कब्रस्तानाचे दरवाजे सुद्धा उघडता येत नाही. कब्रस्तानाच्या वापराचे जागेत दुकाने असल्याने अंत्यसंस्कारावेळी आणलेली वाहने उभी करण्यात जागा शिल्लक उरली नाही. त्यामुळे वृद्ध व्यक्तींना आपली वाहने घरी ठेवून पायपीट करावी लागत असल्यानं मोठी अडचण निर्माण होत असल्याचं समाजाचं म्हणणं आहे. दुकानदाराच्या भट्ट्यांमुळे निर्माण होणारा तेलकट धूर संपूर्ण कब्रस्तानात पसरलेला असतो. त्यामुळे क्रियकर्मा वेळी लोकांना मोठ्या समस्येला तोंड देत अंत्यविधी गडबडीत उकरावा लागतो. व्यक्तीच्या मृत्यूमुळे त्याचा परिवार दुःखात असतो आणि त्यावर अंत्यविधी वेळी होणारा हा मानसिक आणि शारीरिक त्रास असह्य असल्याचं हा समाज सांगत आहे. काहींनी येथे अतिक्रमित जागेत वीज मीटर ही बसवून घेतले आहेत. याबाबतही ट्रस्टनं वीज वितरण कार्यालयात तक्रार देखील केली आहे. वेळोवेळी होणारा त्रास समजावूनही अतिक्रमित दुकानदारांनी जागा मोकळी केली नाही. त्यामुळे शेवटी मृत्यूनंतर अंत्यसंस्कार तरी यथायोग्य पार पडावे यासाठी येथील अतिक्रमण हटवण्यासाठी बोहरा ट्रस्टनं पोलीस अधीक्षक बुलढाणा, सार्वजनिक बांधकाम अमरावती, एस डी ओ मलकापूर, आमदार मलकापूर विधानसभा, मुख्याधिकारी नगरपालिका मलकापूर यांच्याकडे न्याय मिळण्यासाठी तक्रार अर्ज सादर केले. तर हायकोर्ट मुंबई येथे प्रकरण न्यायप्रविष्ट करण्याची तयारी सुरू आहे. त्यामुळे दुकानदारांनी आपले व्यवसाय करावेत, पण कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी करावेत आणि रहदारी जागा मोकळी ठेवून सहकार्य करणं गरजेचं आहे. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते है. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट चिखली लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.